नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये सत्तर ते नव्वद रुपये क्विंटल मागे दरवाढ बघायला मिळाले असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काल काय बाजारभाव मिळाले सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती दहा क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार दोनशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक या ठिकाणी जबरदस्त होती मित्रांनो, जवळपास पंधराशे क्विंटलच्या वर आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अचलपूर, जिल्हा अमरावती. पंचावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक आलेली होती दोनशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. तूर गज्जर. आवक आलेली होती एकशे शहाण्णव क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर. कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण दर होते पाच हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. एक हजार क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी देखील जबरदस्त तीन हजार क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे चौवेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. दोनशे पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे नव्वद रुपये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून बाजार समिती चोपडा. कमीत कमी दर पाच हजार दोनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे चिखली. आवक आलेली होती पंच्याहत्तर क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
या ठिकाणी देखील चोवीसशे क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. आवक या ठिकाणी आलेली होती चारशे दहा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर, एक हजार सहाशे वीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वणी, तूर लाल, एकशे एक क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये. या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मित्रांनो जवळपास सत्तर ते शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत दबाव बघायला मिळाले असून शंभर रुपयांनी तूर बाजारभाव वणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे घटलेले आहेत. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती तीनशे नऊ क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे ब्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती शिरपूर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव चार हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मेहकर, एकशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे साठ रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, दोनशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, शंभर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो वर्धा, त्रेचाळीस क्विंटल लोकल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, एकशे पाच क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती बीड, तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कर्जत, जिल्हा आहे नगर, तूर पांढरी, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती, दोनशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये तूर बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव सत्तर ते नव्वद रुपये प्रति क्विंटल मागे ब दरवाढ बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.